यवतमाळ दारव्हा रोडवर जामवाडी ते दारव्हा नर्सरी रोडच्या मध्यभागी दुचाकी व एका कारचा भीषण अपघात होऊन एक जण ठार झाल्याची घटना घडली आहे. दुचाकीच्या समोरून येणाऱ्या गाडी क्रमांक MH 32 AS 2566च्या चालकाचे कारवरील संतुलन सुटल्याने समोरून येणाऱ्या स्प्लेंडर गाडी क्रमांक MH 29 BN 5823 या दुचाकीला जबर धडक दिली. या भीषण अपघातात गंभीर जखमी झालेल्या दुचाकी स्वारास शिंदे गटाचे आकाश चव्हाण तिवसा यांनी तात्काळ उपचारासाठी दवाखान्यात दाखल केले. मात्र जबर मार लागल्यामुळे त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचे समजते. श्रीराम मळकाम असे दुचाकी स्वाराचे नाव असून तो बोरगाव लिंगायत येथील रहिवासी असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. दरम्यान या घटनेचा अधिक तपास धारवा पोलिसांच्या वतीने सुरू करण्यात आलेला आहे. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.